मन धरू पाहत थेंब पावसाचे इवलाशा ओंजळीतून सांडताना, घट्ट मुठीतून वाळू हळूहळू निसटताना, ढगाआडची चंद्रकोर लपाछपी खेळताना, दूर जाणाऱ्या वाटेवरच्या आपल्या पाऊलखुणांना, उन्हाचा कवडसा तळहातावर दुपार हालताना, फुलपाखरांचे रंग मनगटावर कुणाला स्मरताना, गहिऱ्या शब्दांचे संदर्भ हळवे होताना, अवघे गहिवर बंद डोळ्यातून ओघळताना आणि आणि गळ्यात दाटलेली हुंदके बोटात अडकलेली बोटं सोडवताना, मन धरू पाहत असंख्य आठवणींना, मन धरू पाहत ते जे नेमकं आपलं नाही. मनाला काहीच का सोडवत नाही, मनाला काहीच का सोडवत नाही.